समाजाच्या वतीने संतोष देशमुख यांचा खून होऊन आज 17वा दिवस आहे. महाराष्ट्रातला मराठा समाज संतोष देशमुख यांच्या हत्येस जबाबदार असणारा त्यांचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा, फरार असणारे आरोपी अटक करावे अशी एकमुखी मागणी करत असताना सुद्धा अजूनही सरकारनं यावर ठोस निर्णय घेतला नाही आणि म्हणून रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने या सरकारचा निषेध करण्यासाठी, घटनेचा निषेध करण्यासाठी उद्या 27 तारखेला वार शुक्रवारी सकाळी 10 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीने आक्रोश महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं मराठा समाजातील महिला, विद्यार्थी व मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, सहभागी होणार आहेत आणि मराठा समाजाबरोबर सर्व जाती धर्मातील जनताही या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी होणार आहे. हा रेणापूर तालुक्यातील महामोर्चा हा सरकारला इशारा आहे की आता तरी जागे व्हा आणि या संतोष देशमुख यांच्या खुनाचा जो कट रचणारा सूत्रधार आहे वाल्मिक कराड यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करा आणि फरार असणारे आरोपी यांना तात्काळ अटक करा. सदरील प्रकरण हे जलदगती न्यायालयात चालवून लवकरात लवकर यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला संरक्षण देऊन त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यावे आणि जोपर्यंत या प्रकरणाचा निकाल न्यायालयातून लागत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांचा राजीनामा माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. ज्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्या दिवशी त्यांचे नातेवाईक पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला गेले असता त्यांची फिर्याद घेण्यापासून ते आत्तापर्यंत या तपासामध्ये ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केला त्या सर्व अधिकाऱ्यांना या हत्येचा सह आरोपी म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि त्यांना त्यांच्या सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावे. या मागण्या या ठिकाणी तालुक्यातील सकल मराठा समाज शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून ह्या मागण्या सरकारपुढे ठेवणार आहे. आणि हा मोर्चा म्हणजे आमचं आंदोलन शेवटचं नाही. जोपर्यंत हे नराधम फासावरती लटकवले जात नाहीत तोपर्यंत रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं सुरू केलेला हा लढा थांबवणार नाही.
रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने उद्याच्या आयोजित केलेल्या महाआक्रोश महामोर्चामध्ये मराठा समाजानं महिला असतील, विद्यार्थी असतील, आमचे मराठा बांधव असतील यांनी हजारोच्या संख्येनं सहभागी व्हावं. त्याचबरोबर इतर जाती धर्मातील सुद्धा जनतेने या महामोर्चामध्ये सहभागी होऊन या हत्येचा निषेध करावा, सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदवावा असं आवाहन आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने करतो.
27/12/2024 रोजी वार शुक्रवार रेणापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं जी काही बीड जिल्ह्यातील मसाजोगची घटना झाली, संतोषांना देशमुख यांचा निर्घृण खून करून त्या आज आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांच्यावर कुठलीही कारवाई अद्याप झालेली नाही, त्यांचा मास्टरमाइंड आणखी शोधला नाही. त्यासाठी त्यांच्या निषेधार्थ उद्या रेणापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं हा महा जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं मी आपल्या चॅनलच्या मार्फत रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या सर्व बांधवांना तसेच 18 पगड जातीतील लोकांना आवाहन करतो की उद्याच्या मोर्चामध्ये आपण हजारोच्या संख्येनं सहभागी व्हा.
उद्या जे मराठा समाजातर्फे महाआक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, तर सर्व समाज बांधवांना, सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील समाज बांधवांना एकच माझी कळकळीची विनंती राहील की उद्या मोर्चाला संतोष अण्णांचे लहान मुलं ज्यांचे छत्र त्या गुंड नराधमामुळे हरवलेले आहे, असे दोन्ही मुलं या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. आपण त्यांची छत्र तर होऊ शकत नाही, पण त्यांचे डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी तालुक्यातीलच नाही तर सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील सर्वांनी मिळून हा मोर्चा यशस्वी करावा आणि या गुंडांना जास्तीत जास्त लवकरात लवकर कशी शिक्षा देता येईल याच्यासाठी प्रशासनावर दबाव वाढवावा एवढी विनंती करतो.
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची जी निर्घृण हत्या त्या ठिकाणच्या गावगुंडांनी केलेली आहे, ते 8 आरोपी वाल्मिक कराडसह 8 आरोपी यांना फाशीच्या तख्त्यापर्यंत पोहोचवण्यासाठी रेणापूर तालुका व लातूर जिल्ह्यातील सर्व मराठा समाजातील महिला, विद्यार्थी, मराठा बांधव, तरुण वर्ग व सर्व मराठा समाज गावगाड्यामध्ये काम करणारे 18 पगड जाती धर्मातील सर्व जनतेला विनंती आहे की उद्याचा आपला आक्रोश त्या महामोर्चामध्ये दाखवण्यासाठी आणि त्या नराधमांना कठोर कारवाई करण्यासाठी आपण त्या महामोर्चामध्ये सामील व्हावं ही आपणा सर्वांना कर्तव्य समजून आपणास विनंती आहे.
तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मसाजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी 27/12/2024 रोजी वार शुक्रवार या रोजी श्रीराम शाळा ते रेणापूर तहसील कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा ठेवलेला आहे. ते रेणापूर तालुक्यातील वाला गावचे जावई असल्याकारणानं मी त्या गावचा एक नागरिक या नात्यानं मी असं आव्हान करतो सर्वांना, आज त्यांच्या लेकरावर वेळ आलेली आहे, त्यांच्या कुटुंबावर वेळ आलेली आहे. भविष्यात ही वेळ जर टाळायची असेल तर 18 पगड जातीतील सर्वांनी मिळून या मोर्चामध्ये सहभाग नोंदवावा व त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावं, हीच एवढी अपेक्षा आव्हान करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो. आपण जास्तीत जास्त संख्येने मोर्चामध्ये सहभागी होता.